खेल, दे, दे। तेरा खेल सोने के भाव में लिखता बारे मोदी तेरा खेल सोने के में लिखता बारे मोदी तेरा खेल सोने के में मोदी तेरा खेल सोने के में राष्ट्रवादी कांग्रेस विजय अरे शरद पवार साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ शरद पवार साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं

Kachetel Foster, and Foster, There were master Foster, it Foster, Foster, Master Foster, it Foster, Foster, Master Catch Foster, Foster. Master काँग्रेस चा राष्ट्रवादी युवक काँग्रेस चा शरद पवार साहेब तुम्ही साथ शरद पवार साहेब मोदी तेरा खेल वरे मोदी खेळ मे वरे मोदी तेरा खेल कार्यालयासमोर आंदोलन करत काय विषय होतो वारे मोदी नेहरा खेळ सोने प्रति बॅरल प्रति बॅरल हा डॉलर असताना सुद्धा आज एकशे सहा रुपये दारांनी आपण पेट्रोल विकत घेतो आणि एक्क्याण्णव रुपये दराने आपण डिझेल आणि प्रति लिटर याला पंधरा ते सोळा रुपये लिटर याला नफा होतोय पण यांना गोरगरीब जनतेशी काही घेणे देण नाही यांना फक्त लाडकी बहिणी येऊन ना लाडकी बहिणीला पैसे द्यायचे लाडकी बहिणीला पैसे कोणाच खिसवून द्यायचे तर भाऊजीचा खिसतो भाऊजीच्या खिसायला झड बसते हे पण लाडकी बहिणीला पैसे द्यायचे जनता एकदम होळपळती आहे आज महागाईचा निचांग म्हणजे उच्चांग वाढलेला आहे एवढं वाढलेलं आहे की गोरगरीब जनतेला आज कामासाठी जाण्यासाठी दररोज पेट्रोलची आवश्यकता असते पेट्रोल टाकण्याचं तो जातो त्यांना एवढी हळाळ होती एकशे सहा रुपये लिटर आज पेट्रोल आहे साहेब आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाचे भाव वाढले अमेरिकेने मोठे निर्बंध लादलेले अशा याच्यात कच्च्या तेलात भाव वाढ होऊन सुद्धा सर्वसामान्य जनतेवर त्याचा बोजा पडलेला नाही आणि आपण म्हणतात दरवाढ झालेली आहे कसं प्रति बॅलर प्रति बॅलर बी आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाचे ते रेट वाढलेले आहेत असं असतं आम्ही कसं लागू केला एक पासष्ट रुपये पहिले होतो दोन हजार तेरा मध्ये प्रति बॅगरी पासष्ट होत आज किती आज सहासष्ट साहेब आपल्याला असं वाटत नाही आपण आंदोलन करायला वेळ केला म्हणून त्या गोष्टीला वेळ नसतो जेव्हा जे जागे तप सभेरा आज आपल्या हातात सत्ता नाहीये म्हणून आपण आज आंदोलन करताय असं वाटतंय नाही काँग्रेसचं आमचं जेव्हा युपीएचं सरकार होतं तेव्हा आपण बॅलरचे भाव उतरले तेव्हा आम्ही भाव कमी केलेले पण हे सरकारने दोन हजार एक, एक वर्षा दोन वर्षापासून बॅलरचे भाव कमी असताना सुद्धा त्यांनी दरवाढीच ठेवलेली एकही रुपये महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार सांगतात अजून दोन वर्ष शक्य नाही पैसे नाही काय वाटतं अजित दादा मला एकच सांगावं वाटतं की आपले आदरणीय काका शरदचंद्रजी साहेब हे एकमेव नेते होते की ज्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी करणारे एकमेव नेता शेतकऱ्यांचा नेता शरद पवार साहेब होते डी की हे जे दादा आहेत जे सरकार ते कदापि शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकणार नाही दोन महिने काय दोन वर्ष पाच वर्ष सुद्धा हे शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकणार नाही साहेब आपण पेट्रोलच्या दरवाढी निषेध आंदोलन करताय पण शेतकऱ्यांच्या बाबतीत काय शेतकऱ्यांच्या बाबतीत काय आमचे पॉवर साहेबांनी करू बरेच आमचे देशवाडी साहेबांशी करून मुद्दे उचलून चाललेले आहेत त्यांच्याविषयी आपली आता जाऊ आपले आपल्या पावसा अधिवेशन झालं त्यामध्ये सुद्धा परत काय बोलले अधिवेशनामध्ये धन्यवाद आपलं नावांत शहरात दुसरी एक महत्वाची गोष्ट की धरण विषयाशी असून सुद्धा आपण काय म्हणतो कोरड आपलं अहो पहिले दोन दिवसाला नंतर चार दिवसानंतर आठ दिवसाला आणि आता बारा दिवसाला पाणी देत नाही चौदा एप्रिल त्या दिवशी आपल्या महामानव साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती त्या जयंतीच्या दिवशी आम्ही पाण्याच्या टाकीवर जो आंदोलन केलं त्यांनी पाणी सोडलं साहेब आपल्या आताचे महाविकास आघाडीमधील मित्रपक्ष सत्तेत होते तीस पस्तीस वर्षापासून महानगरपालिकेत हा त्यांचा प्रताप आहे आणि तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले त्यावेळेस युती सरकारमध्ये आम्ही नव्हतो आता आमच्यासोबत एक दर्शापासून आलेले आहे ते लक्षात घ्या तीस पस्तीस वर्ष आमदार आणि आज मांडीला मांडले होते तेच आंदोलन करताय आम्ही त्यांना सांगू लागणार आज विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद आहे तेवढ्या बाबतीत कशाच्या बाबतीत मानेच्या प्रश्नावर हो तर मग मी काय म्हणतो ते आमच्या सोबत आलेले आम्ही त्यांना सांगू लागलो ना चांगल्या कामं आहेत विकासाचे काम करायचे म्हणून आम्ही तुम्हाला हे मानता का याच्या पहिले त्यांनी जे काम केले ते चुकीचे होते मी काय म्हणतो आम्ही तसं बोलत नाही ते त्यावेळेस बीजेपी सरकार बीजेपी सेनेचं सरकार होतं त्यांनी त्यांच्या ते प्रश्न उचललेले आहेत बीजेपी आणि शिवसेनेचं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस जे काम झाले ते योग्य नव्हते कामं चांगली कामं केली त्यांनी पंधरा दिवसानंतर प्यायला पाणी भेटतं याच्यात कोणतं चांगलं का त्यावेळेस होतं आता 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 कोणाचं सरकार आहे आता बीजेपी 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 सरकार बसली हे नाही का पण महानगरपालिकेत सरकार सत्ता कोणाचीच नाही ना बरं आता शासन लागलेलं आहे कोण ना महापौर आहे ना सभापती आहे ना कोणीच नाही त्याच्यापुढे शासन असल्यामुळे तुम्ही त्या यांना विचारा ना आयुक्तांना आयुक्तांना विचारा त्यांना सांगा त्यांना मला पंधरा पंधरा दिवसानंतर पाणी कशामुळे येत नाही हे सांगा तुम्ही